नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
पालिकेचा मुख्यालय जी बिल्डिंग आहे त्याच्यापासून कितीतरी 200, जवळजवळ 200 मीटर लांब असं मला तिकडे टाकून बसलेलं आहे. सांगूनच उपोषणाला बसलेलं आहे. पदाधिकारी तसे फोन वगैरे बोलणं चालू आहे, येत आहे. तर डॉक्टर चेकअपसाठी आले होते. कारवाई होत नाही, तोडक कारवाई. आणि जोपर्यंत जे अधिकारी आहेत, जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, ज्यांच्या मार्फत हा सर्व भ्रष्टाचार चालू आहे, त्यांच्यावरती जोपर्यंत चौकशी बसत नाही, जोपर्यंत त्यांचं निलंबन होत नाही, तोपर्यंत इथून काय मी हलणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे सुजित राणे हे अमर उपोषणासाठी मुख्यालय विरार महानगरपालिका या ठिकाणी बसलेले आहेत. आज दुसरा दिवस उलटत आहे आणि महानगरपालिकेचे अधिकारी अजूनपर्यंत तिकडे येऊन गेले नाहीत. तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहात सुजित राणे साहेबांची. तर हे काय मुद्दा आहे आणि अमर उपोषणासाठी का का बसले आणि त्याच्यावर महानगरपालिका का कारवाई करत नाही? तर सुजित राणे साहेब, आपण अमर उपोषणासाठी वसई विरार शहर महानगरपालिका मुख्यालय विरार या ठिकाणी अमर उपोषणासाठी बसला. आज दुसरा दिवस आहे. तर अधिकारी ह्या ठिकाणी कोण आले होते का आपल्याला भेटण्यासाठी?
नाही, अजूनपर्यंत तरी कोणीच नाहीये. मला परमिशन पण दिली नाही अजूनपर्यंत मंडप टाकण्यासाठी. आज परमिशन देणार होते, पण आज पण ते सहाय्यक आयुक्त आले नाहीत, त्यामुळे अजून परमिशन दिलेली नाही मला मंडपसाठी. आणि मी जो महानगरपालिकेचा मुख्यालय जी बिल्डिंग आहे त्याच्यापासून कितीतरी 200, जवळजवळ 200 मीटर लांब असं मला तिकडे टाकून बसलेलं आहे मी. बघा तुम्ही.
पण मुद्दा काय आपला?
मुद्दा जे भ्रष्टाचार चालू आहे, अनधिकृत बांधकाम नायगावमध्ये चालू आहे, ते सर्व तोडून आणि जे अधिकारी आहेत ज्यांना ते बांधकामसाठी परवानगी देतात त्या सगळ्यांवरती खातेने चौकशी बसवावी आणि त्या लोकांवरती योग्य ती कारवाई करावी, हाच मुद्दा आहे. गरीब लोक जे घरांसाठी फसत आहेत ते गरीब लोकांच्या पुढे याच्या पुढे फसवणूक होऊ नये, हाच मुद्दा आहे. इतर कोणताही मुद्दा नाही आपला.
तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोणी वरिष्ठ पदाधिकारी आपल्याला येऊन भेट दिली का? या संदर्भात काय चर्चा झाली का आपली?
पदाधिकाऱ्यांना सांगूनच उपोषणाला बसलेलं आहे. पदाधिकारी तसे फोन वगैरे बोलणं चालू आहे, येत आहेत काही लोक, येतील, येत आहेत, त्या लोकांचं काम करत आहेत ते लोक.
अच्छा, मग आता महानगरपालिकेचा अधिकारी कोणी कारकून या कुठला कोणी अधिकारी येऊन गेला का आपल्याकडे आज?
कारकून वगैरे कोणी नाही, फक्त डॉक्टर चेकअपसाठी आले होते. आणि ते बिल्डिंग मधले जे बिल्डिंग आहे जी महानगरपालिकेची, तिथले काही दोन लोक आले होते की काय डॉक्टर वगैरे आले होते की नाही. मग ते डॉक्टर वगैरे पाठवलं आणि इथे का बसले ते पण विचार होते. तर तुम्ही तुमचेच वरिष्ठ अधिकारी सांगतो तिकडे बसायचं नाही म्हणून इथे बसले, त्यांना बोलले, एवढंच बोलणं झालं.
अच्छा, तर आता आपले काय म्हणणं आहे आणि पदाधिकारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वरिष्ठांना आपलं काय संदेश देणार आहात तुम्ही त्या उपोषणासाठी?
त्यांना तर संदेश देणार नाही कोणाला काय संदेश. संदेश फक्त एवढाच आहे की जोपर्यंत कारवाई होत नाही, तोडक कारवाई, आणि जोपर्यंत जे अधिकारी आहेत, जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, ज्यांच्या मार्फत हा सर्व भ्रष्टाचार चालू आहे, त्यांच्यावरती जोपर्यंत चौकशी बसत नाही, जोपर्यंत त्यांचं निलंबन होत नाही, तोपर्यंत इथून काय मी हलणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे.
धन्यवाद.